मित्रांनो, सर्वांना जय जिजाऊ. शेतीमातीच्या या प्लॅटफॉर्मवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. की राज्यामध्ये सध्या जी काही राजकीय परिस्थिती आणि जी काही घोटाळ्याची स्थिती आहे, तर ती दिवसेंदिवस अतिशय गंभीर बनत चाललेली आहे. की नुकताच राज्याचे उपमुख्यमंत्री असलेले आणि अर्थमंत्री असलेले अजितदादा पवार यांच्या मुलांचा जमीन घोटाळा समोर येतो आहे. तो त्याचा कुठंतरी त्याची शाही नेमकीच वाळायला सुरुवात झाली किंवा ते प्रकरण दबलं दाबलं जात असताना पुन्हा एक पुण्यामधून शासकीय जमिनीचा घोटाळा समोर येतो आहे. आणि मग याची दोन तीन चार दिवस आठ दिवस त्याची चर्चा होणार. चर्चा झाल्याच्या नंतर काही दिवस त्याला कारवाई केल्याचा दिखावा होणार आणि मग हे प्रकरण पुन्हा पंधरा दिवसात एक महिन्यात सगळ्यांच्या तुमच्या आमच्या विस्मरणात जाणार आणि मग सगळं काही आलबेल व्यवस्थित होणार आणि मग पुन्हा एखादा नवीन घोटाळा समोर येणार आणि त्यावर चर्चा होणार. मात्र या घोटाळ्यासाठी तुम्ही आम्ही कुठेतरी जबाबदार आहोत का, यावरच आपल्याला थोडंसं बोलायचं आहे. की महाराष्ट्र हा एकेकाळी प्रगती, उद्योग, शिक्षण आणि संस्कृतीसाठी एक ओळखलं जाणारं राज्य होतं. पुण्याला महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी म्हटलं जायचं. मात्र आज त्या पुण्यामध्ये जी काही वीस वर्षापूर्वी एखाद्या गावखेड्यामध्ये एखादा व्यक्ती जर दारू पिताना दिसला तर लोक त्याला तुच्छ किंवा विकृत समजायचे. मात्र आता सरकारच्या कृपेनं घराघरात दारू पोहोचलेली आहे. गेल्या दहा पंधरा वर्षामध्ये ही याची जी काही गती होती तर ती अतिशय वेगानं ही दारू पोहोचलेली आहे. आणि पुणे, मुंबई, नागपूर सारख्या मेट्रो शहरामध्ये तर आता मुली सुद्धा रस्त्यावर दारू पिऊन गोंधळ घालत आहेत, धिंगाणा घालत आहेत. मग ही महाराष्ट्राची जी काही सामाजिक सभ्यता आहे तर ती सभ्यता नेमकी कुठल्या दिशेनं प्रवास करते आहे? महिन्याभरापूर्वी महाराष्ट्राबाबत जी काही चर्चा झाली तर देशामध्ये महाराष्ट्र हे भ्रष्टाचाराच्या बाबतीत अव्वल ठरलेलं राज्य आहे आणि सरकार एकीकडे कांगावा करते, केंद्र सरकार आमचा कांगावा करते की हम तो फकीर है, झोली लेके चल देंगे, ना खाऊंगा ना खाने दूंगा. आणि सगळ्यात जास्त भ्रष्टाचाराची, गुन्हेगारीची जी काही प्रकरणं आहेत तर ती याच काळामध्ये उघड होत आहेत. मात्र याच्याविषयी जर आपण कोणी बोललं किंवा लिहिलं तर लगेच ही जी आंधळी झालेली, मुकी बहिरी झालेली जी काही भक्त लोक आहेत तर ते लगेच दगड घेऊन तयार असतात. दहा पंधरा दिवसापूर्वी आम्ही आमच्या ब्लॉगवर एक लेख लिहिला की अठरा सप्टेंबरला सरकारने एक महिलांसाठी ई केवायसीचा फतवा काढला. नुकतंच काही दिवसांपूर्वी जे काही निराधार आहेत, जे वीस वर्षापासून पंचवीस वर्षापासून पंधराशे रुपयाचं वेतन घेतात श्रावणबाळ योजनेअंतर्गत किंवा निराधार योजनेअंतर्गत, तर त्या लाभार्थ्यांना सरकारकडून फतवा काढण्यात आला की तुमच्या वडिलाचं जर मृत्यू प्रमाणपत्र असेल किंवा तुमचा पती असेल तर त्याचं मृत्यू प्रमाणपत्र जोडायचं सांगितलेलं आहे. म्हणजे ही जी काही कागदाची जी काही ससेमिरा आहे तर त्याबाबत आम्ही लिहिलं होतं की.
बायकोचा बैल ते सरकारचा बैल, म्हणजे त्याच्यामध्ये एक आमचं निवेदन होतं की बा पूर्वीच्या काळी दहा वीस वर्षाच्या आधी बायकोचं ऐकणाऱ्याला बायकोचा बैल म्हटलं जायचं, ते कुत्सित भावनेनं म्हटलं जायचं. मात्र सरकारनं तुम्हाला आम्हाला सगळ्यांना बैल बनवून का टाकलेलं आहे की सकाळी सरकार आदेश काढते की आधारला पॅन जोडा, नाही जोडलं तर हजार रुपये दंड भरा. दुपारी दहा वाजता वेगळा आदेश काढते की तुम्ही कृषीप्रधान देशात राहता म्हणून इथला जो काही देश चालतो तो हा शेती व्यवसाय ऐंशी टक्के चालतो, तर तुम्हाला किसान I D म्हणजे फार्मर I D म्हणजे किसान ओळखपत्र काढणं कंपल्सरी आहे. मग ही त्या शेतकऱ्यांची चेष्टा आहे का थट्टा आहे ज्याचं त्यानं ठरवायचं, कारण आम्ही सरकारच्या विरोधात बोलत नाही. एखादा मुलगा एखाद्या गावखेड्यामध्ये जन्माला येतो, मग जन्माला येत आल्याच्या नंतर त्याची नोंद त्या लसीकरणासाठी होते, त्या अंगणवाडीमध्ये होते, आशा सेविकांकडे होते, त्या प्राथमिक आरोग्य केंद्रांमध्ये होते, त्या नर्सेसकडे होते, या सगळ्या लोकांकडे त्याची नोंद होते, नावगावाची ग्रामपंचायतला त्याच्या जन्माची नोंद होते, तो अंगणवाडीत जायला लागतो, त्याच्यानंतर तो पहिल्या वर्गात जातो, पाचवीत जातो, सातवीत जातो, दहावीत जातो आणि बारावी पर्यंत शिक्षण घेतो. आणि बारावी पर्यंत शिक्षण घेतल्याच्या नंतर मग या देशाची व्यवस्था त्याला सांगते की तुला उच्च शिक्षणासाठी जायचं असेल तर अधिवास प्रमाणपत्र किंवा डोमेसाईल लागेल. मग त्याला सतराशे साठ कागद त्याला जमा करावे लागतात, हे लागतं. त्या कागदाचा त्याचा काही संबंध नसतो तरीही जमा करावं लागतं. बँकाचा फतवा निघतो की तुम्हाला एवढं एवढं बॅलन्स ठेवावंच लागेल, केवायसी करा. केवायसी करायसाठी Aadhaar card, PAN card mandatory आहे. आणि दोन हजार अठरा मध्ये याच देशाच्या सुप्रीम कोर्टानं निकाल दिलेला आहे की जर सरकारी योजना असतील तर सरकारी योजनांसाठी त्या डीबीटीच्या लाभासाठी आधार कार्ड कंपल्सरी आहे, मॅन्डेटरी आहे. मात्र बँकेचं खातं काढण्यासाठी किंवा इतर प्रयोजनासाठी आधार कार्डचा वापर करणं कुणालाही अनिवार्य नाही. मात्र त्या सुप्रीम कोर्टाच्या आदेशाची कुणालाही काहीही पर्वा नाही. हे सगळं या देशामध्ये होते आहे. आता केवायसी करत असताना सोळा महिन्यापर्यंत बहिणींना लाभ दिला. आता सतराव्या महिन्यात सरकारला हुक्की आली की बा तुमची जर केवायसी झाली नाही तर सरकारचं सर्व्हर हे दीडशे मिली किंवा साडेसातशे मिली पोटात टाकून कधीही कोलॅप्स असतं, ते चालतच नाही. त्याच्यावर कधीही जा तर ट्रॅफिक जामच असते. सरकारची जे काही यंत्रणेचे पोलीस यंत्रणा आहे तर ती कुठेतरी एखाद्या शहरात प्रवेश करताना रस्त्यावर आडरानात नाक्यावर तुमच्या आमच्या गाड्या अडवायला उभी राहते, दोनशे पाचशे रुपये दंड करा करायला तयार असते. मात्र शहरामध्ये जे काही वाहतुकीची व्यवस्था आहे त्याचं आरटीओ ला घेणं देणं नाही ना पोलिसाला घेणं देणं आहे. ही इथली सगळी अवस्था आणि व्यवस्था आहे. आम्हाला कुठल्या सरकारच्या विरोधात आम्ही बोलत नाही, मात्र हा जो काही आम्ही तुम्ही आम्ही जो काही मानसिक गुलामगिरीचा फॅसिझम स्वीकारलेला आहे तर या फॅसिझमच्या विरोधात ही इथली व्यवस्था बदलली पाहिजे. आणि व्यवस्था बदलत असताना आम्ही तुम्ही जी काही गुलामगिरी स्वीकारलेली आहे की आम्ही त्याच्यामध्ये निवेदन केलं की आमचा शेतकरी ज्यानं कधी बैलाच्या तोंडाला मुचकं लावलं नाही गळ्या गव्हाच्या खळ्याला, तर त्या गव्हाचं खळं.